नाशिकच्या के के वाघ विद्यालयातील वसतिगृहात राहणाऱ्या एका एकोणीस वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे विद्यालय प्रशासनाकडून सांगण्यात आले. मात्र मुलीच्या नातेवाईकांकडून मुलीची आत्महत्या नसून विद्यालय प्रशासन पुरावे लपवत असल्याचे सांगण्यात येत आहे.
माझी मुलगी अस्मिता ही सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी इथं आलेली काय. त्याच्यानंतर हे सांगताय की ती कॉलेजला गेली. कॉलेज आल्यानंतर साडेतीन वाजता इथं रूममध्ये आली. मला तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी मुलगी मला फोन करते, माझ्याशी बोलते. त्याच्यानंतर यांची हजेरीमध्ये ॲबसेंटी दाखवते काय आणि रात्री सुसाईड केले असं दाखवलेलं आहे. यांनी आम- आम्ही येण्याच्या, आम्हाला निरोप देण्याच्या अगोदर यांनी ते दरवाजा तोडून आणि अ, सिव्हिलला पोचून दिलं.
दरवाजा तोडून
पाठवले दिलेले.
सुसाईड सुसाईड नोट जी आहे ती या अ, यांनी डि- अ, यांनी यांना गायब केलेली आहे.
गा केलेली.
हा, या मॅनेजमेंटने गायब केलेली. बाळासाहेब वाघ यांच्या संस्थेचे ते समीर वाघ, कोण ते वाघ आहेत ना, यांनी हे केलेले काय. हा, हे मिळत नाही, यांना अटक होत नाही तोपर्यंत सुसाईड नोट आम्हाला हवी.
जोपर्यंत हे मिळत नाही आम्हाला तर
हा हा
पालकांपासून एक रुपया कमी घेत नाही. पॅसेज मध्ये फोटो नाही आहेत, हा कॅमेरे नाही आहेत.
आणि यांच्यावर आत्महत्या प्रवृत्तीचा गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही प्रयत्न.
सीसीटीव्ही
हा, आणि सीसीटीव्ही फुटेज आम्हाला हवे आहेत काय. हं. हा, हे के के वाघ कॉलेज.
कोणतं कॉलेज आहे?
कुठं बोलली ती बाई?
या मुलीने आत्महत्या केली की तिचा घातपात करण्यात आला याबाबत सविस्तर माहिती पीएम रिपोर्टनंतरच कळू शकेल.